नमस्कार गावाला, मी आणि परभणीचे दोन्ही झेलात जाय होतो म्हाळाचा जेवण जेव. डोंगरावरून खाली उतरून बघतो तर सागरच्या माऊलीचा दणक्यात असं आगमन झालं होता. देवीचं दर्शन घेऊ आम्ही पुढे सरकलो. तुम्ही म्हणशात यो बाईक झवरो रातच्या कोणाचा म्हाळाचा जोक जाय होतो, पण असा काही एक नाही. दुपारचा आळा दुसरीकडे मारलो, रातचा आळा हय मारूचा होता. ते गावातले व्हाळ परवडले एक वेळ, पण ते मुंबईतले चिखल नको. लिफ्टचा काय खरा दिसा नव्हता म्हणून आम्ही आपले पायऱ्यातून वर चढत गेलो. हय समोर जाऊन बघतोय तर हय लिहिला होता इथे थुंकू नये, पण फटकी यांच्या तोंडावर ती थुकणारी ती थुकतलेच. हतो बघा परबिनीचो नातू. भूक लागली होती म्हणून आम्ही पटापट पावला टाकी होतो. परबिनीच्या झिलाक एकदा विचारलंय, जेव गावतला ना रे? ह्यो वाढपी हतीसर वाडूचा सोडून हरे ढेंगावर करून बसलो. आहे हतीसर सिरियल लावून सासू सुनेची भांडणं बघी होती. काय माणूस आयो, मगाशी बोलल्याचा एका इतको राग गेलो की आमच्या ताटात सुनेनी सगळे भाजिये काढून घेतली. ही काळ्या वाटाण्याची उसळ बघून माका गावातल्या गणपतीच्या भजनाची आठवण इली. नक्की माका ह्या कळा नव्हता की ह्यो आमच्याकडे जेव गेलो की आम्ही ह्यांच्याकडे जेव गेलो. माका बाबा इतकी भूक लागलेली होती की मी आपले गप टकली खाली करून वडे आणि उसळवर अळा मारी होतोय. पिंक्याचा चेडू नुसता माशार मासे खाय होता. तसं काय हो इतकं वाईट नाही, आमका दोन दोन वाटी खीर पण दिले. जेवण झाल्यावर नम्याक वायच मी या कानमंत्र देवते. पुढच्या वर्षीचा पण म्हाळाचं आमंत्रण त्यांनी आमका आताच देऊन टाकले. जेवण जिरा होया म्हणून आईस्क्रीम वाल्याक सांगला होतो आईस्क्रीम दी. घराकडचे करवात त्याले म्हणून बाजूक राहून थंयच आईस्क्रीम खालो. आता आपण भेटाय पुढच्या ब्लॉगमध्ये कॅमेरामॅन परबिनीच्या झिला वांगडा.